असेल होतं, पुण्याकडे आणायचं होतं. या पूर्ण पट्ट्यामध्ये साधारणपणे पश्चिम महाराष्ट्रात आणि महाराष्ट्रामध्ये आपल्याला 1 लाख लोकांना रोजगार देऊ शकलो असतो. 1 लाख लोकांना नुसतं वेदांत फॉक्सकॉनच्या त्या 1.75 लाख कोटीच्या गुंतवणुकीमुळे. जेव्हापर्यंत आपलं सरकार होतं, महाविकास आघाडी सरकार होतं, तेव्हापर्यंत 100% तो प्रोजेक्ट आपल्याच महाराष्ट्रात येणार होता, आपल्याच तळेगावमध्ये येणार होता. आमची बोलणी तशी झाली होती, 2-4 व्हिजिट्स तिथे झाल्या होत्या आणि जे उद्योगपती होते, जे काही त्यांची कन्सल्टन्सी फर्म होती, प्रत्येकाला तळेगाव आवडलं होतं, महाराष्ट्रात त्यांना यायचं होतं. पण सरकार बदललं, सरकार पाडलं गेलं रातोरात. जे खोके हातोहात गेले, 50 खोके असतील कोणाकडे, 70 खोके असतील कोणाकडे, 100 खोके असतील. हे खोके आणि खोटे आणि धोके हे सगळं सरकार बदललं. आणि जेव्हा सरकार बदललं तेव्हा त्याच अधिवेशनात, पावसाळी अधिवेशन मुंबईत चालू होतं, तेव्हा मी पण मुख्यमंत्री घटनाबाह्य त्यांचं भाषण ऐकत होतो. हे असं सगळं करून त्यांनी सांगितलं, तो वेदांतावाला जणू काही कॉन्ट्रॅक्टर त्यांचा, तो आला ना, 4 लाख कोटी घेऊन आला, असं झालं तसं झालं, हे सगळं आम्हाला आमदार म्हणून सांगितलं. पण पुढच्या आठवड्यात वेदांता फॉक्सकॉन गेलं कुठे? ऐकून आलं, गेलं कुठे? गुजरात. जो प्रकल्प आपल्या राज्यात 100% येणार होता तो गुजरातला गेलाच कसा? जो प्रकल्प जे घटनाबाह्य मुख्यमंत्री ज्यांनी खुर्ची काबीज केली, सत्ता काबीज केली, सांगत होते की आला 4 लाख कोटी घेऊन आला, एकतर 1.75 लाख कोटीचा प्रकल्प 4 लाख कोटी सांगतात, म्हणजे तेवढंही माहिती नाही. पण हे सगळं होत असताना वरतून की कुठून फोन आला मला माहिती नाही, पण जो प्रकल्प 100% आपल्या राज्यात येणार होता तो प्रकल्प गेला गुजरातला.
गुजरातशी माझं काही भांडण नाहीये, गुजरातशी काही वैर नाहीये. जे काही गुजरातमध्ये जायचं असेल, तामिळनाडूमध्ये जायचं असेल, केरळात जायचं असेल, लडाखमध्ये जायचं असेल, मणिपूरला जायचं असेल, केंद्र सरकार तिथे दंगली पेटले तरी गेलं नाहीये, पण मणिपूरला पण जायचं असेल ते ते उद्योग तिथे तिथे गेले पाहिजेत. प्रत्येक राज्य जेव्हा विकसित होईल तेव्हा आपला देश पुढे जाईल, ह्या भूमिकेचा मी आहे. पण जेव्हा आमच्या महाराष्ट्रातलं हिसकावून घेता तुम्ही, जे हमखास आपल्या राज्यात येणार होतं ते 100% इथे येणार होतं, आमच्या इकडच्या तरुण तरुणींना नोकऱ्या देणार होतं, रोजगार निर्माण करून देणार होतं, ते हिसकावून तुम्ही दमदाटी करून गुजरातला नेताना तिथे मला राग येतो. जसं वेदांता फॉक्सकॉनचा प्रकल्प आहे तसं एअरबस टाटाचा प्रकल्प आहे. एअरबस टाटा आपण तिथे नेणार होतो मिहानला, नागपूर जवळ. तिथे अनेक वर्ष मिहान ते बनून तसंच्या तसं पडलं होतं, काही उद्योग तिथे जात होते. पण तिथे जर आपल्याला अजून वेग द्यायचा असेल, विदर्भामध्ये आपल्याला प्रगतीला वेग द्यायचा असेल तर मोठे प्रकल्प तिथे आले पाहिजेत. आणि तो प्रकल्प आपण एअरबस टाटाचा मागे लागलेलो की चला मिहानमध्ये येऊ द्या, नागपूरला येऊ द्या. पण सरकार जेव्हा बदललं तेव्हा सगळी राज्य देशातली सोडली, कुठे पाठवलं? गुजरात. तसाच रोह्यामध्ये आपण बल्क ड्रग पार्क आणणार होतो, संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगरच्या ऑरिक सिटीमध्ये मेडिकल डिव्हाइस पार्क आणणार होतो. अनेक असे उद्योग जे राज्यभरात आपण सगळीकडे प्रत्येक जिल्ह्यात आणण्याचा प्रयत्न करतो. कारण हल्ली मी बघतो 5 स्टार MIDC, 5 star MIDC, उद्योगमंत्री 5 स्टार मध्ये फिरतात, पण आमच्या 5 स्टार MIDC मध्ये नवे उद्योग आलेत का? नाही आलेत. पण हे सगळे उद्योग जे आहेत जे आपल्या महाराष्ट्रात येणार होते, जसं मी सांगितलं, वेदांता फॉक्सकॉन असेल, एअरबस टाटा असेल, मेडिकल डिव्हाइस पार्क असेल, बल्क ड्रग पार्क असेल, सोलार एनर्जी इक्विपमेंट पार्क असेल, हे सगळं पाठवलं कुठच्या राज्यात? गुजरातला पाठवलं. अहो हे काय, हे तर सोडाच, आपली वर्ल्ड कपची फायनल, क्रिकेट वर्ल्ड कपची फायनल किती लोकांनी पाहिली? सगळ्यांनी पाहिली. व्हायला कुठे पाहिजे होती ती? वानखेडेला, आपल्या मुंबईमध्ये. पाठवली कुठे? जर वानखेडेत असते तर जिंकलो असतो ना आपण. हे तुम्ही बोलताय, मी नाही. पण हे माझं दुःख आहे जे ह्या मागच्या बॅनरवर लिहिलं ना, महान्याय महानिष्ठा महाराष्ट्र, ह्याच्यासाठी मी लढत आहे. न्याय हा आम्हाला नको आहे. आम्हाला आता कळलेलं आहे की न्याय कदाचित होणारच नाही, कारण जसं काही घडत आहे, जर तुम्ही संविधानाप्रमाणे चाललात, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान आपल्याला लिहून दिलेलं आहे, जे आपण सगळे आंबेडकर प्रेमी जनता आहोत, आज खास करून मी तुम्हाला सांगतो, आपण सगळेच एक महान व्यक्ती, थोर व्यक्ती आपल्या देशातून गेली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. नुसतं आपल्या देशात नाही तर जगात जे काही टॉप व्यक्ती असतील त्याच्यामध्ये ही व्यक्ती असेल, असं नाव असेल, त्यांचं नाव आहे, त्यांनी आपलं संविधान लिहून दिलं. त्या संविधानाप्रमाणे 75 वर्ष आपला देश चालला. आम्ही सगळी जी शपथ घेतो ती संविधानाची शपथ घेत असतो, त्याप्रमाणे चालत असतो. मग मंत्री असतील, माजी मंत्री असतील, आमदार असतील, खासदार असतील, अगदी प्रधानमंत्री आणि मुख्यमंत्री आतापर्यंत सगळे जे होऊन गेलेले आहेत ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहून दिलं त्याप्रमाणे चालतात.
तेच संविधान जर आपण पाळलं, त्याच संविधानाप्रमाणे आपण जर गेलो तर उद्याचा जो निकाल येणार आहे ना, अध्यक्ष जे निकाल देणार आहेत ट्रायब्युनल म्हणून, तर हे जे 40 गद्दार आहेत, जे पक्ष चोरणारे आहेत, जे बाप चोर आहेत, ते बाद होतील.
क्रांतिकारी निर्णय देणार आहे. या गद्दार आमदाराचं
पण जर भाजपला जे संविधान लिहायचंय, भाजपला जे संविधान बदलायचंय, कारण त्यांना हे संविधान आवडत नाही, त्यांना संविधान बदलायचंय, जर त्यांच्या संविधानाप्रमाणे जर गेलो तर मग तुम्हाला माहितीये की आपली बाजूची वेळ येणार. ठीक आहे, जो काही उद्या निकाल येतो येईल. पण महत्वाची गोष्ट ही आहे की आम्ही आता जनतेच्या अदालतीत येतो आहोत, कारण आम्हाला माहिती आहे की जे आतापर्यंत घडलं नव्हतं ते ह्या महाराष्ट्रात घडत आलेलं आहे. अनिल देसाई साहेब माझ्या सोबत आलेले आहेत, ते गेले 1.5-2 वर्ष अनिल परब साहेबांसोबत सुप्रीम कोर्टात जात असतात, ह्या परवाच्या हिअरिंग मध्ये पण असतात. जसं मी सांगितलं की दोन संविधान आहेत आपल्यासमोर, एक आपल्या देशाचं संविधान जे अधिकृत संविधान आहे, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहून दिले, त्याप्रमाणे जर चाललो तर 40 गद्दार बाद होतील. पण जर निकाल वेगळा कुठचा यायचा असेल, जर अन्याय आपल्यावर व्हायचा असेल तर ते भाजपच्या संविधानाप्रमाणे जातील. मला अपेक्षा हीच आहे की जे अध्यक्ष आहेत राहुल नार्वेकर आमच्यात पण होते, मग त्यानंतर मला वाटतं राष्ट्रवादी पक्षात होते, मग आता भाजपामध्ये आहेत, कदाचित पुढे काँग्रेसमध्ये जातील, माहित नाही किती पक्ष आपल्या राज्यात आहेत, ते त्यांचा मार्ग निवडत असतात, ते मोकळे आहेत. पण त्यांनी आपल्या संविधानाशी इमान राखावं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधान लिहिलेलं आहे त्या संविधानाशी इमान राखावं, ही माझी मनोमन इच्छा आहे आणि ती मला वाटतं इच्छा आपल्या जनतेची देखील असेल.
या गद्दार आमदाराचं करायचं काय?
पण आज मी तुमच्याकडे न्याय मागायला आलो नाही. मला माहिती आहे तुम्ही न्याय करणार, अन्यायाविरुद्ध आपण लढायला तयार आहोत, पण हा अन्याय आणि हा न्याय, ही जी लढाई आहे ही नुसतं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या पक्षाची नाहीये, ही लढाई नुसतं आमच्या 16 आमदारांची नाहीये, ही सगळ्या वाघांची नाहीये, ही सगळं जे आहे ते महाराष्ट्राबद्दल चाललेलं आहे. जे मी आज तुमच्याकडे आलोय, जे पुन्हा पुन्हा मी सांगतो, महान्याय महानिष्ठा, न्याय कोणासाठी हवा आहे, निष्ठा कोणाबद्दल आहे, हा विचार करण्याची गरज आता आलेली आहे, वेळ आलेली आहे. जी महानिष्ठा आणि महान्याय मी बोलत आहे, आपला महाराष्ट्र न्याय मागत आहे आता आपल्याकडे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये मी जिथे जिथे फिरत आहे, प्रत्येक मतदारसंघात असेल, प्रत्येक तालुक्यात असेल, प्रत्येक शहरात असेल, तुम्ही जाऊन विचारा की जी भाजपाने आणि ह्या खोके सरकारने, मिंदे गटाने जे सरकार काबीज केलेलं आहे, जे घटनाबाह्य सरकार आहे, जे आपल्या देशाच्या इतिहासात कधीही बनलं नव्हतं असं सरकार बनलेलं आहे, तरी तुमच्या आयुष्यात चांगले दिवस, अच्छे दिन आणले आहेत का? आणले आहेत का? गेले 9 वर्ष आपण विचार करतोय की अच्छे दिन आएंगे, अच्छे दिन आएंगे, अच्छे दिन आएंगे. आले अच्छे दिन? आलेत? नाही आले. इथे अंगणवाडी सेविका बसलेल्या आहेत, इथे आहेत मला वाटतं, सगळे दिसतात मला. आले का? नाही आले. परवा तुम्हाला पण आंदोलनात बसायला लागले ना. तुम्हाला मी एक ह्यांचा किस्सा सांगतो. ह्या सगळ्या आपल्यासाठी ज्या मेहनत घेतात, मला वाटतं कोविड काळामध्ये देखील तुम्ही खूप काम केलेलं होतं आणि उद्धव साहेबांनी सांगितले की तुम्ही आमच्या बहिणी आहात, तुमच्यासाठी आम्ही लढणार म्हणजे लढणारच.
पण आज सगळीकडे प्रत्येक क्षेत्र हे कोलमडत चाललेलं आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं, उद्योग क्षेत्र हे कोलमडलेलं आहे. कदाचित टेस्लाचा पण उद्योग हा गुजरातला जाईल, महानंदाचं दूध हे गुजरातला जाईल. आता गाडीत मी नितीनजींना सांगत होतो, परिस्थिती अशी आहे की आपलं मंत्रालय देखील सुरत किंवा अहमदाबादला आलं तर ठीक आहे, पण हे जसं झालेलं आहे तसं सरकारी क्षेत्र देखील त्या ह्याच्यापासून दूर राहिलेलं नाहीये. सरकारी लोक देखील त्रस्त आहेत, सरकारी कर्मचारी देखील त्रस्त आहेत. ओल्ड पेन्शन योजनेसाठी नागपूरमध्ये आम्ही पाहिलं होतं, हजारो काही लाखो लोक तिथे जमलेली होती. त्यांची मागणी एकच होती, आम्हाला न्याय हवा आहे. आम्ही जेवढी मेहनत सरकारच्या योजना गाव पातळीपर्यंत देण्याचा प्रयत्न करत असतो आणि यशस्वी ठरतो, आम्हाला आमच्या रिटायरमेंट नंतरची काय गॅरंटी देता तुम्ही? आज पाहताय तुम्ही अनेक जे मंत्री आहेत त्यांच्या कारखान्यांसाठी, साखर कारखान्यांसाठी, वेगळ्या वेगळ्या काही गोष्टींसाठी सरकार थकहमी देत असते, पैसे देत असतात. जे कोणी बुडाले असतात ते भाजपमध्ये उडी मारतात, पैसे मिळतात. जे कोणी जेलमध्ये जायचे असतात त्यांना पण गॅरंटी मिळते की चला तुम्ही इक्बाल मिर्चीचे मित्र असो की तुम्ही दाऊदचे मित्र असो, भाजपात या, वॉशिंग मशीन मधून तुम्ही स्वच्छ झालेला आहात, आता तुम्ही मंत्री बनायला मोकळे. हे कसं राज्य आहे जिथे आपल्या अंगणवाडी सेविका ह्यांना आंदोलन करायला लागतं, सरकारी कर्मचाऱ्यांना आंदोलन करायला लागतं, MPSC जे स्पर्धा परीक्षा देत होतात त्यांना पण आंदोलन करायला लागलं, का तर पोस्टिंग पाहिजे म्हणून. काल परवाकडे तलाठी भरतीचा घोटाळा आलेला आहे, 200 मार्क पूर्ण होते, कोणातरी 214 मिळाले. हे म्हणजे खोके सरकार सारखंच झालं ना, ज्यांना एक खातं चालवता आलं नाही त्यांना मुख्यमंत्री बनवलेलं आहे. आणि तसं आपलं राज्य चाललंय. म्हणजे मूळ गोष्ट तुम्ही पहा की जो खरोखर काम करतोय, जो ज्याची निष्ठा या महाराष्ट्रासोबत आहे त्याला काही मिळत नाही आणि मिळण्याची अपेक्षा सुद्धा नाही. आम्ही कोणी मिळण्याचं काही अपेक्षा करत नाही, पण आमच्या जे हक्काचं आहे ते पण तुम्ही पलीकडे नेता, इथून चोरून नेता, इथून हिसकावून नेता, दमदाटी करून नेता. उदाहरण सांगायचं झालं तर प्रत्येक रस्त्यावर आपल्या टोल आहे. हा परवाकडे मुंबई ट्रान्स हार्बर लिंक मुंबईला महाराष्ट्र बरोबर म्हणजे मेनलँड महाराष्ट्र नवी मुंबई बरोबर जोडण्याचा जो प्रकल्प आहे, उद्धव साहेबांनी त्याचं पहिलं गर्डर लॉन्चिंग केलं होतं 2020 साली. आपल्या 2 वर्षात 85% काम पूर्ण झालं होतं. 2 वर्षात 85% काम पूर्ण झालं. ह्या गद्दारांच्या 2 वर्षामध्ये 15% काम होऊ नये, होतच नव्हतं, होतच नव्हतं, होतच नव्हतं. पत्रकार परिषद घेतली मी, फोटो टाकले, सोशल मीडियावर टाकलं, व्हॉट्सअपवर फिरवलं, मग एकदम अचानक जाग आली आणि हे तर तयार आहे, 3 महिन्यापासून तयार आहे. पण 3 महिन्यापासून तयार असताना देखील उद्घाटनाची अजून वेळ मिळाली नव्हती. आता कुठेतरी जाऊन सांगतायत या येत्या 12 तारखेला होईल. ठीक आहे, करा उद्घाटन, पण नवीन ब्रिज आहे त्याच्यावर ह्यांनी जो टोल लावलेला आहे 250 रुपयाचा टोल, म्हणजे महाराष्ट्रातल्या महाराष्ट्रात तुम्हाला फिरायचं असेल तर पैसे द्यायला लागतात, पण बुलेट ट्रेनला जर जागा द्यायची असेल 3-3.5 हजार कोटीची, 4,000 कोटीची, गुजरातला ती बुलेट ट्रेन जाते म्हणून तुम्ही फुकटात देता जागा, हा कुठचा न्याय आणि कोणाबरोबर तुम्ही न्याय करताय? काय एवढा अन्याय माझ्या महाराष्ट्रावर करताय?
अनेक गोष्टी अशा अजूनही तशा तशा पडलेल्या आहेत. काल परवाकडे मी नवी मुंबईत गेलो होतो, दिघा रेल्वे स्टेशन, दिघा गाव. अनेक लोक अंबरनाथ असेल, कल्याण असेल, डोंबिवली असेल, नवी मुंबईत उतरायला दिघा गावाला त्यांना उतरायचं असतं, पण त्यांना ठाण्याला जायला लागतं आणि मग पुन्हा एकदा ते नवी मुंबईत येतात. 4 ते 5 लाख लोकांना प्रतिदिन याचा फायदा होईल असं हे दिघा रेल्वे स्टेशन आहे. आपले तिकडचे स्थानिक खासदार राजन विचारे साहेब, अनेकदा त्यांनी पत्रव्यवहार केलेला आहे, पार्लमेंटमध्ये त्यांनी विषय घेतलेला आहे, आंदोलन केलेली आहेत, सह्यांची मोहीम देखील केलेली आहे. पण कसं होतं बघा, ब्रिज जर उद्घाटन करायचं असेल, मी वरळीमध्ये माझ्याच मतदारसंघात ब्रिजचं उद्घाटन केलं, डिलाईल रोड, तिथे आपली कोल्हापूरची खूप मंडळी राहते डिलाईल रोडच्या आसपास, तुम्हाला माहित असेल आहे ना. डिलाईल रोडचा ब्रिज होतच नव्हता, होतच नव्हता, मग आम्ही नारळ फोडला आणि उद्घाटन केलं, झालं, रस्ता सुरू झाला, केस पडली आमच्यावर, ते ठीक आहे. पण रेल्वे स्टेशनची गंमत अशी होते की आपल्याला ट्रेन चालवता येत नाही, तर उद्घाटन करायचं तर कसं करायचं? तर आम्ही पत्रव्यवहार करतोय, पत्रव्यवहार करतोय. केंद्रीय रेल्वे मंत्र्यांना आम्ही सांगितलं शेवटी, चला आम्ही सेल्फी पण काढून पाठवतो तुम्हाला, सेल्फी बूथची तुम्हाला आवड तर, पण हे रेल्वे स्टेशन तर सुरू करा. प्रत्येक रात्री, प्रत्येक रात्री त्यांचे वीज बिल चालू, लाईट चालू, पंखे चालू, कॉन्ट्रॅक्टर नेमलेत, कॉन्ट्रॅक्टरना पैसे जातात, कोणाच्या खिशातून जातात पैसे? आपल्या महाराष्ट्र म्हणून आपण त्यांचे पैसे देतो, पण अजून उद्घाटन झालेलं नाही. पुण्यात आत्ता होतो मी, 4 महिने तिकडचं एअरपोर्टचं टर्मिनल बनलंय, चकाचक आहे, पण उद्घाटनाची वेळ नाही. उरण लाईन तयार आहे, उद्घाटनाची वेळ नाही. का नक्की असं होत आहे की व्हायब्रंट गुजरातला वेळ आहे, इतर राज्यांना काही त्यांची आवडती राज्य असतील त्याच्यासाठी वेळ आहे, पण आपल्याकडे ह्या भाजपच्या आणि मिंदे गटाच्या VIP ना, मंत्र्यांना आपल्याच राज्यासाठी वेळ नाहीये.
घरगडी घरगडी आहे तो.
हा त्रास जो आहे ना, हा अनेकदा सहन करायला लागतो. आणि गेल्या 2 वर्षात मी पाहिलंय, महाराष्ट्रात अवकाळी पाऊस, अवकाळी सरकार, गारपीट, हे सगळं कोसळत असतं आपल्यावर. कधी दुष्काळ असतो, कधी सुका दुष्काळ, कधी ओला दुष्काळ, कधी गारपीट होते, कधी अवकाळी पाऊस होतो. आता जानेवारीमध्ये कधी पाऊस पडलाय का आधी?
पनवती पनवती.
पण हे सगळं होत असताना गेल्या 2 वर्षामध्ये शेतकरी बांधवांना मदत, नुकसान भरपाई 1 रुपयाची पोचली नाहीये.
सगळं मोदीला पोचले.
1 रुपयाची मदत शेतकऱ्यांच्या हातात पोचली नाहीये. कधी मी मराठवाड्यात असतो, कधी विदर्भात असतो, कधी इथं पश्चिम महाराष्ट्रात आहे, कधी उत्तर महाराष्ट्रात असतो. मी शेतकरी बांधवांना जेव्हा विचारतो की मला तुम्ही सांगा, गेल्या 2 वर्षात जे काही नुकसान तुमचं झालं असेल पर्यावरणामुळे, एक तरी तुम्हाला रुपये तुमच्या हातात आलाय का? मला सांगतात कधी आलेलं नाहीये. पण हे देखील सांगतात की उद्धव ठाकरेंचं जेव्हा सरकार होतं तेव्हा आम्हाला मदत मिळायची, त्यांची कर्जमुक्ती 2 लाखापर्यंतची होती ती मिळाली. पण आत्ताचं सरकार नुसतं आश्वासन देतं, पुढे काही होत नाही. ओल्ड पेन्शनवाल्यांना आश्वासन मिळालंय, अंगणवाडी सेविकांना आश्वासन मिळालेलं आहे, कदाचित खेळाडूंना आश्वासन मिळालेलं आहे, आमच्या मुंबईतल्या आपल्या दहीहंडी मंडळांना आश्वासन मिळालेलं आहे. वेदांता फॉक्सकॉन आपल्या राज्यातून बाहेर गेले तेव्हा काय सांगितलेलं, ह्याच्यापेक्षा मोठा प्रकल्प आपल्या राज्यात येईल. पण हे आश्वासन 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 चाललेलं आहे. तुमच्या हातात आणि आपल्या महाराष्ट्रात काही येतंय का, आज मी तुम्हाला विचारायला आलेलो आहे.
आज या राज्यामध्ये कायदा सुव्यवस्थेची काय परिस्थिती आहे आपण पाहताय. काल तर मी ऐकत होतो, एक व्हिडिओ क्लिप आलेली आहे झूमवर, मला वाटतं काही ते डीपीसीची बैठक चालली होती. एक गद्दार खासदार दुसऱ्या गद्दार आमदाराला काय घाणेरड्या शिव्या देतोय, काय संस्कार आहेत हे, कुठून आणलेत, कुठे चालला माझा महाराष्ट्र? हा जर प्रश्न विचारला ना तर उत्तर देता येणार नाही ह्यांना, पण ह्यांना पण माहिती नाहीये हे महाराष्ट्राला कुठच्या अंधारात घेऊन चाललेले आहेत. आज महिलांना सुरक्षित वाटत नाहीये. जे महिलांना शिवीगाळ करत असतात, महिला खासदारांना शिवीगाळ करतात, असे कॅबिनेटचे मंत्री त्यांच्या बाजूला बसवलेले आहेत. महिलांवर अनेक वेगळे वेगळे प्रकार केलेले आहेत, जे आरोप झालेले आहेत, अशी मंत्रिमंडळात लोक बसवलेली आहेत. आज गंमत अशी आहे की हे हिंदुत्व हिंदुत्व जे ओरडणारे पक्ष आहेत, मुळात म्हणजे भाजप आणि मिंदे गट, ह्यांनी अशी गंमत करून ठेवलेली आहे मुंबईमध्ये की आपल्याच गणपती बाप्पाच्या विसर्जनाच्या मिरवणुकीत एका गद्दार आमदारांनी बंदूक काढली, लोकांना धमकवलं आणि पोलीस स्टेशनमध्ये जाऊन फायरिंग केलं असं मी ऐकलं. ते सगळं असताना देखील आपल्याच एका गणपती बाप्पाच्या मंदिराला, सिद्धिविनायकच्या मंदिरावर ते ट्रस्टवर ह्यांना अध्यक्ष म्हणून बसवलेलं आहे. हे यांचं हिंदुत्व
सदा पादा.
काय बोलायचं आहे ना, नक्की देश चाललाय तरी कुठे? आणि म्हणून आज मी तुमच्याकडे एवढंच विचारायला आलोय की आपण महाराष्ट्र म्हणून आता विचार करणार आहोत की नाही, एकजूट येणार आहोत की नाही. आज माझा तुम्हाला थेट सवाल आहे की हा सगळा जो अन्याय आपल्यावर होत आहे हे तुम्हाला दिसते की नाही दिसत आहे, जाणवते की नाही जाणवते? जे काही फंड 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 हे काढत आहेत, कदाचित त्यांचे स्वतःचे खिसे भरत चालले. आज दोन पक्ष फोडलेत ह्या भाजपने, आपले शिवसेनेला फोडले, राष्ट्रवादी पक्षाला फोडले, पवार साहेबांच्या परिवाराला तोडले. दोन पक्ष फोडून एक परिवार तोडून एकामेकांमध्ये भांडणं लावून मिळवलं काय आपल्या महाराष्ट्रासाठी? जर प्रश्न विचारला ना तर ते आपल्या तोंडावर हसतात आणि पुढे निघतात, पण उत्तर देण्यासारखं त्यांच्या हातात अजून काही आलेलं नाही. एक कागद नाही त्यांच्या हातात की जे सांगू शकतात हे आम्ही महाराष्ट्रासाठी केलेलं आहे. आज महाराष्ट्राचं राजकारण कुठे चाललेलं आहे, कुठच्या पातळीवर चाललेलं आहे, तुम्ही विचार करा ना. राजकारण आपण करतो कशासाठी? राजकारण आपण एवढ्यासाठीच करतो की लोकांची सेवा करू शकतो एवढ्यासाठी करत असतो. आपलं राजकारण म्हणजे समाजकारण असतं. आपलं राजकारण म्हणजे प्रत्येक दिवशी उठल्यानंतर आज कुठच्या लोकांना मदत करू शकतो, कोणाचा आवाज बुलंद करू शकतो, कुठे अन्यायाविरुद्ध लढू शकतो आणि अन्याय मुळात होणारच कसा हा विचार करणं गरजेचं आहे. पण आज जो महाराष्ट्रावर अन्याय सुरू आहे, सगळं काही इतर राज्यांमध्ये पण आपल्या राज्यात काही नाही, ह्याच्यावर विचार करण्याची वेळ आलेली आहे. आपल्याला आठवत असेल गेल्या 5 वर्षात आपण अनेक ठिकाणी वेगळी वेगळी कामं करत आलेलो आहे. भूमिपूजन उद्घाटन असतील, शिवसेनेतर्फे आपण ही कामं करत आलेलो आहे. पण आज जे सत्ताधारी पक्ष आहे, नाही ते सत्ताधाऱ्यांना गरज आहे, मला नाही. Thank you.
जे सत्ताधारी पक्ष आहे, मी त्यांना आज विचारतो, भाजपला खास करून विचारतो, 5 वर्षापूर्वी जम्मू आणि काश्मीरमधून 370 कलम काढला गेला, आनंदाची गोष्ट आहे. आपली पण मतं त्याच्यात होती, जे काढण्याची भूमिका होती त्याच्यात आपण अग्रेसर होतो, नेहमी पुढे राहिलो की जम्मू काश्मीरमध्ये आणि एका आपल्या देशामध्ये एक देश, एक संविधान आणि एक न्याय असायलाच पाहिजे, ही आपली पण भूमिका आहे. पण आज 5 वर्षानंतर मी विचारतो, जसं तिकडे 370 कलम काढला होता तसं ह्या 2 वर्षांमध्ये नवीन काही कलम आपल्या संविधानात आणलाय का तुम्ही, जेणेकरून जर देशभरात कुठचं एकमेव राज्य असेल ज्याच्यावर अन्याय करायचा असेल ते म्हणजे महाराष्ट्र, असं कुठचा कलम आणलाय का? आज 75 वर्ष आपल्या देशाला झाली, प्रगतीपथावर आपण नेत होतो. महाराष्ट्र आपण पाहत असाल नेहमी देशात अर्थकारण असेल, राजकारण असेल, समाजकारण असेल, सगळ्या विषयांमध्ये आपण नंबर 1 वर असायचो, असायचो की नाही? नेहमी असायचो. सगळ्या उद्योगपतींना वाटायचं की अरे महाराष्ट्रातच गेलं पाहिजे. डायमंडचा बिझनेस असेल, डायमंडचा धंदा असेल महाराष्ट्रात, कृषी क्षेत्र असेल महाराष्ट्रात, साखर कारखाना असेल महाराष्ट्रात, इतर सगळं जे काही असेल महाराष्ट्रात. पण आज महाराष्ट्रातून हे सगळं धमकावून हिसकावून नेलं जात आहे. ह्याचा राग हा तुम्हाला देखील आला पाहिजे. आणि आज ही जी काही परिस्थिती देशभरात आहे ही परिस्थिती लपवण्याचा प्रयत्न होत आहे, पण मला वाटतं आज आपण ओळखून घेणं गरजेचं आहे की येणारं जे वर्ष आहे, हे वर्ष जे आहे, येणारे जे काही महिने असतील हे आपल्या सर्वांसाठी महत्वाचे आहे. 2024 परिवर्तनाचं वर्ष आहे, 2024 हे आपलं वर्ष आहे आणि आपल्याला निर्धार करायचा आहे की दिल्लीत सरकार कोणाचंही बसो, महाराष्ट्रातून जे खासदार निवडून जातील, महाराष्ट्रातून जे आमदार निवडून जातील, महाराष्ट्राच्या विधानसभेत असो किंवा दिल्लीच्या लोकसभेत असो, ते महाराष्ट्राशी एकनिष्ठ असायला पाहिजेत. ते दिल्ली शहराशी नाही, आपल्या महाराष्ट्राशी त्यांची एक नाळ जोडलेली आहे. तर न्याय आणि निष्ठा ही त्यांची महाराष्ट्रासाठीच असायला पाहिजे. आज तरुणांनी हा निश्चय केला पाहिजे, कारण आज जर तुम्ही हा निश्चय केला नाही तर सरकार येत जातील, जात जातील, बदलत जातील, अनेक वेगळे वेगळे प्रधानमंत्री होतील, मुख्यमंत्री बदलत जातील, सरकार बदलत जातील, पण तुम्ही जसे आहात, आपण जसे आहोत तसेच राहू. प्रगती आपली नाही तर या थोड्या लोकांची होतील. आणि आज मला जे तुम्ही निवेदन दिलं ना कुठच्या त्या पाटगाव धरणाचं, कोणाचं ते धरण ओळखून घ्या, कोणाचं धरण, कोणाचं आहे? बरोबर आहे, ते कोणाचे मित्र आहेत, कुठच्या पक्षाचे मित्र आहेत? ह्यांची प्रगती होईल पण आपली प्रगती होणार नाही. बघता बघता उद्योग निघत गेलेले आहेत, बघता बघता कृषी क्षेत्र आपलं कोलमडलेलं आहे. IAS IPSच्या पण बदली पोस्टिंगसाठी पैसे मागितले जात आहेत, इंजिनियरच्या बदली पोस्टिंगसाठी पैसे मागितले जात आहेत. हा महाराष्ट्र आपला कधी नव्हता. आणि आज म्हणून मी तुम्हाला विचारायला आलेलो आहे की आपण निर्धार करणार की नाही, अन्यायाविरुद्ध लढायचा निर्धार करणार की नाही? करणार असाल तर मला हात वरती करून ही एकजूट दाखवली पाहिजे तुम्ही.
ही ताकद जी आहे ना, ही भले ईव्हीएम असो, भले मतपेटी असो, कोणीही जरी अंगावर आला तरी याला आडवं करण्याची ताकद ही तुमच्या हातात आहे, हे ओळखून घ्या. जरा हात वरती करून आजूबाजूला बघा. ही ताकद जर एकवटली, ही ताकद जर एकत्र आली तर आंदोलनाची गरज नाही लागणार. तुम्ही त्या खुर्च्यांमध्ये बसाल आणि आपला महाराष्ट्र चालवाल. हा निश्चय करून आपण पुढे निघायचं. ह्या अन्यायाविरुद्ध लढायला मी तयार आहे. मी 33 वर्षाचा तरुण आहे. माझ्यासोबत तुम्ही सगळे येणार की नाही? माझ्यावर हे आणतायत पूर्ण सैन्य ह्यांचं, येऊन अंगावर छातीवर वार घ्यायला तयार आहे. तुम्ही माझ्यासोबत लढणार की नाही? त्यांनी आपला जो पक्ष फोडलेला आहे, हे महाराष्ट्र फोडायला निघालेले आहेत, त्यांच्या विरुद्ध आपण लढाई लढणार की नाही? मला एकच सांगतो, लढेंगे तो और बचेंगे तो और भी लढेंगे, लेकिन बचेंगे हम नहीं, हम तो जीतेंगे, वो बचेंगे तो और भी लढेंगे. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.